lonar panchayat समिती अंतर्गत येत असलेल्या बीबी ग्रामपंचायतीच्या वतीनं व सचिन रणमळे यांच्या वाढदिवसानिमित्त तसेच संतोषी माता यात्रेनिमित्त 19 डिसेंबर रोजी मराठी प्राथमिक शाळेमध्ये जालना येथील गणपती नेत्रालय येथील नामांकित डॉक्टरसह व त्यांचे कर्मचारी त्यांना आमंत्रित करून मोफत नेत्र तपासणी शिबिरचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिरामध्ये बीबी व परिसरातील महिला वर्ग, पुरुष वर्ग, लहान मुले यांनी मोठा लाभ घेतला. यावेळी प्रामुख्यानं या शिबिरामध्ये 200 ते 300 नागरिकांची डोळ्यांची तपासणी करण्यात आली व तसेच 20 ते 25 रुग्णांना मोफत चष्मा वाटप करण्यात आलं. यावेळी तपासणी दरम्यान डॉक्टरांनी ऑपरेशनची गरज आहे अशा रुग्णांना जालना येथे यावे लागणार असल्याचं सांगितलं. येथील सरपंच चंदाबाई गुलमोहर यांच्या स्वखर्चाने रुग्णांना जालना येथे जाणे येण्याचे मोफत खर्च करणार आहे. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी बर्थडे बॉय सचिन रणमळे व त्यांचे मित्रमंडळ व ग्रामपंचायतचे कर्मचारी म्हणून संतोष चके, बाळू इंगळे, विनोद अवसरमोल, विकास इवरे यांनी मोठा सहभाग घेतला. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी शिलवंत इंगळे. ताज्या अपडेटसाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.